आता सर्वांचं लक्ष इकडे, हसायचं नाही, मला हसवायचं नाही. पुढे अशा पद्धतीचा भागाकार आला तर काल परत आपण शिकलोय, आज परत शिकूयात. आता इथं दशांश नंतर किती अंक आहेत?
दोन.
छेदामध्ये किती आहेत? दोन. वर किती आहे? एक. आता गुणायचं कितीने?
शंभर.
मग आता शंभरने छेदामध्ये गुणलात, समजा तुम्ही शंभरने छेदात गुणलात, अंशात कितीने गुणाल? शंभरच. आता गुणाकार किती येतो बघा, एवढा गुणाकार येतो. खालचा गुणाकार किती येतो? दशांश शून्य शून्य असा गुणाकार येतो. मग आपण दशांश नंतरचे शून्य याला नाही लिहिले तरी चालतात, मग हे नाही लिहिले. आता हा भागाकार पुढे तुम्हाला आला पाहिजे. करा, तीन एके तीन, तीन एके तीन, एक उरला, तीनच्या शेजारी ठेवला, तेरा झाले, तीन चौक बारा, परत एक उरला, एकच्या शेजारी ठेवले अठरा, तीन सम अठरा, तीन दुनी सहा, तीन शून्य, किती आला भागाकार?
बरोबर.
चौदा हजार सहाशे वीस.
बरोबर.
बरोबर. आता इथे अशा पद्धतीचे भागाकार, इथं पण छेदात शून्य नऊ सात तीन, इथे तर शंभर ने गुणा, शंभर ने गुणल्यावर किती येतो गुणाकार? आठशे त्र्याहत्तर आणि इथे नऊ. तुम्ही शंभरने याला गुणलात की याचा दशांश चिन्ह जातं, आठशे त्र्याहत्तर गुणाकार येतो. इथे दशांश चिन्ह जाऊन गुणाकार नऊ येतो. नऊने तुम्ही वर भागितलात तर बघा नऊ एके नऊ, नऊ एके नऊ, नऊचा इथे शून्याचा भाग बसला सत्याऐंशी झालं, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ नऊ एक्क्याऐंशी, किती उरले? सहा उरले, तीनच्या शेजारी ठेवले त्रेसष्ट झाले, नऊ सत्तर त्रेसष्ट, किती आला भागाकार? सत्त्याण्णव. इथं खाली दोन नंतर आहे आणि वर एक नंतर आहे, मग किती निघून यायचा? किती निघून यायचा? दोन्हीकडे शंभर निघुना, इथला दशांश चिन्ह जाऊन एक शून्य येतो. ऍक्च्युली यायला किती पाहिजे? शंभर ने गुणल्यावर दोन शून्य यायला पाहिजे होतं, पण हे दशांश चिन्हामुळे जातं आणि गुणाकार येतो सदोतीस हजार चारशे पन्नास एवढा गुणाकार येतो याचा. तुम्ही शंभरने याला जर गुणला तर गुणाकार पाच येतो आणि हा भागाकार भागाकार सोपा आहे. पाच एके पाच, पाचा पाच सत्तर पस्तीस, सदोतीस मधनं पस्तीस गेले, सदोतीस मधनं पाड्यातले पस्तीस गेले, दोन राहिले, चोवीस झाले. चोवीस ला कितीने भाग बसतो? पाच चौक वीस, चारचा भाग बसला, पाच चौक वीस. चोवीस मधनं पाड्यातले वीस वजा केले, चार उरले, ते कुठे ठेवले? याच्या शेजारी, झाले पंचेचाळीस. पाच नव्वे पंचेचाळीस, पाच ने शून्याला बघा पाच शून्य शून्य, सात हजार चारशे नव्वद. अशा पद्धतीने हे भागाकार करायचे आहेत. दशांश चिन्ह जे आहेत ते दशांश चिन्ह काय नको सांगू, दशांश चिन्ह जे आहेत ते दशांश चिन्ह हे काढून टाकायचे. काढून टाकताना त्याची किंमत बदलता कामा नये. कशाची? या भागाकाराची किंमत बदलता कामा नये म्हणून शंभराने गुणतोय. का गुणतोय? दशांश चिन्ह काढायचंय म्हणून. शंभराने छेदात गुणल्यानंतर अंशातही गुणावं लागतं. सममूल्य अपूर्णांक शिकते आपण हे शिकलोय. या दोघांनाही शंभरने गुणल्यानंतर ऑटोमॅटिक दशांश चिन्ह जातं आणि हा गुणाकार येतो. मग आपल्याला हा भागाकार येतो, साधारण साधा भागाकार आपल्याला येतो, म्हणून आपण आता त्याचा उपयोग केला. त्याच्यानंतर इथं पण हे कळलं. त्याच्यानंतर इथं इथेही शंभर गुणलंय, इथेही शंभर गुणलंय. याला एक शॉर्टकट मेथड आणखीन आहे, आता मी आज ती तुम्हाला सांगतो. समजा मी असा एखादा भागाकार दिला, बघा तीनशे सदोतीस दशांश पाच छेदामध्ये शून्य दशांश शून्य पाच हा भागाकार करायचा आहे. आता हे इतका वेळ आपण कसे दशांश चिन्ह उडवले त्याचं कारणासकट आपल्याला माहित आहे की शंभरने गुणले की उडतात. आता ह्याचा शॉर्टकट हे खूप सोपं आहे. इथं दशांश नंतर किती अंक आहेत? शून्य पाच दोन. इथं किती अंक आहेत? एक. याच्या पुढे मी शून्य दिलं तर काय किंमत बदलते का? नाही. मी सांगितलं की दशांश नंतर एखाद्या अंकाच्या पुढे कितीही शून्य द्या त्याच्या किमतीत बदल होत नाही, किंवा कमी जरी केले तरी किमतीत बदल होत नाही. या बाजूला बरं का, त्याच्या पुढे कुठलाही अंक राहता कामा नये. मग इथं आपण वाढवला अंक, शून्य वाढवला. दशांश नंतर किती अंक झाले? इथं आता दोन, इथं आधीचेच दोन. मग आता दशांश चिन्ह काढून टाका, दशांश चिन्ह काढून टाका. आता किती राहिलं रे? पाच भागिले
सात हजार
त्र्याहत्तर हजार सातशे पन्नास भागिले पाच. हा भागाकार आपल्याला येतोच, येतो का? पाच एके पाच, सात मधून पाड्यातले पाच गेले, किती राहिले? दोन. ते कुठे ठेवले? तीनच्या शेजारी. झाले किती? तेवीस. तेवीस, तीन पाच चौक वीस, पाड्यातले वीस तेवीस मधनं काढा, किती राहिले? तीन. ती कुठे ठेवले?
चारच्या सॉरी सातच्या शेजारी. किती राहिले झाले मग ते? सदोतीस, बरोबर? सदोतीस. मग पाचचा पाडा पस्तीस पर्यंत, पाच सत्त पस्तीस, पाड्यातले पस्तीस या सदोतीस मधनं काढले, किती राहिले? दोन. पस्तीस मध सदोतीस मधनं पस्तीस गेले, दोन राहिले. उरलेले दोन इथे पाचच्या शेजारी ठेवले, किती झाले? पंचवीस. पाचा पाचा पंचवीस आणि पाच शून्य शून्य. आपला भागाकार किती आला? चौदा हजार सातशे पन्नास. म्हणजे ऍक्च्युली जे होतं ना, हा जो भागाकार आहे तो किती आला? चौदा हजार सातशे पन्नास. भागाकार याचा आणि याचा वेगळा नाही. आपल्याला दशांश शून्य पाचचा पाडा म्हणता येत नाही, म्हणून दशांश शून्य पाचचा पाडा म्हणता येत नाही, म्हणून आपण काय करतो, हे दशांश चिन्ह कमी करतो. कमी करतो म्हणजे त्याची किंमत आपल्याला बदलता येत नाही, त्याची आहे ती किंमत ठेवावी लागते. त्याच्यासाठी शंभर आणि मग छेदात पण गुणा, अंशात पण गुणा, किंवा दहाने छेदात पण गुणा, दहानेच अंशात पण गुणा, जशी गणिताची गरज तसे आपण अंक वापरतो. ठीक आहे, परत एखादं उदाहरण समजून घेऊयात शॉर्टकटचाच. आता हा गुणाकार आहे, इथं तुम्हाला माहित आहे की शून्य दशांश पाच ने पाच हजार तीनशे पंच्याहत्तर ला भागायचं आहे. आता इथं दशांश चिन्ह कुठे आहे? इथं आहे, नाही वरच्या संख्येत कुठे आहे? वरती नाहीये. बा दशांश चिन्ह हे नेहमी असतं, पण आपण लिहित नाही कारण का ते गरज भासत नाही. हे इथं असतं. एकक अंक संपला की लगेच तिथं आपल्याला दशांश चिन्ह देता येतं, ते तिथं असतं पण आपण लिहित नाही. बँकेमध्ये जर कधी गेलात तर तुम्हाला जर सांगितलं की पंचवीस हजार लिहा, तर ते असं लिहितात, दोन टिंब आणि हे शून्य शून्य. हे पंचवीस हजार आहेत, हे इथं दशांश देऊन दोन शून्य लिहितात. हे पैसे असतात, पण पैसे कोणी तिथं नाही लिहायला. काय सांगितलं? पंचवीस हजार, म्हणून हे पंचवीस हजार असे लिहितात. हे दशांश चिन्ह उडालं तरी, सॉरी लिहिलं नाही तरी चालतं, हे पंचवीस हजारच आहे. तस त्याच पद्धतीने इथं काही नाही म्हणजे दशांश चिन्ह आहे. आता खाली दशांश चिन्ह नंतर किती अंक आहे? एक. मग इथे एक शून्य वाढवता येईल का? आता काय करायचं, दशांश नंतर एक अंक, दशांश नंतर एक अंक, दशांश चिन्ह काढून टाका.
वर किती झालं? त्रेपन्न हजार सातशे पन्नास. खाली किती झालं? पाच. बरोबर. हा भागाकार आता येतो आपल्याला करता. आधी काय करायचो आपण, हे तुम्हाला मी का सांगतोय, झटकन पटकन स्कॉलरशिप आहे ना आपलं, वेगाने अचूक गणित सोडणे म्हणून. आता आपण काल काय केलं असतं, कालच काल हेच केलं असतं, हे आहे. काल काय सांगितलं की दशांश चिन्ह काढण्यासाठी याला कितीने गुणायचं, दहानी का शंभरनी? दहानी. कालपर्यंत सांगितलं होतं दहानी. मग गुणिले दहा गुणिले दहा, दहानी गुणलं, दहानी गुणल्यानंतर काय येईल इथे गुणाकार, वरचा येईल त्रेपन्न हजार सातशे पन्नास आणि खाली किती येईल पाच. हीच मेथड आहे. हे कारण आहे की दशांश चिन्ह कसे उडवायचे, याचं कारण ते असे. हे कारण काम आपल्याला प्रोसेस गणित स्कॉलरशिप मध्ये प्रोसेस कशी फॉलो करायची अशीच याच पद्धतीने आपल्याला बंद कर, याच पद्धतीने आपल्याला ते करायचंय. कळलं?